कडक शिक्षा झाली पाहिजे. जो जो मास्टर माइंड असेल त्याचा, जे जे त्यामध्ये सहभागी असतील त्यांना अशी शिक्षा झाली पाहिजे की एक दहशत बसली पाहिजे गुन्हेगारांना, अशी शिक्षा झाली पाहिजे.
पत्रामध्ये उल्लेख.
आमचं अत्यंत स्पष्ट म्हणणं आहे आणि महाराष्ट्राचं सर्वांचं म्हणणं आहे की यामध्ये कोण दोषी असेल ते निश्चित करावं आणि त्यांना शिक्षा झाली पाहिजे. त्यात कराड का कोण हा विषय नाही. कराड असेल तर कराडला शिक्षा झाली पाहिजे आणि कडक शिक्षा झाली पाहिजे. जो जो मास्टर माइंड असेल त्याचा, जे जे त्यामध्ये सहभागी असतील त्यांना अशी शिक्षा झाली पाहिजे की एक दहशत बसली पाहिजे गुन्हेगारांना, अशी शिक्षा झाली पाहिजे.
अ, मात्र धनंजय मुंडे असतील किंवा कोकाटे यांच्यावर ज्या पद्धतीने आरोप होत आहेत, राजीनाम्याची मागणी होते, मात्र त्याकडे दुर्लक्ष होते असं वाटतं का? विरोधक सातत्यानं राजीनाम्याची मागणी करतायत, मात्र
नाही, ठीक आहे. आता त्यांच्या राजीनाम्याची मागणी होते आहे, तो निर्णय योग्य निर्णय तर त्यांनी घेणं आवश्यक आहे. पूर्वीचा एक काळ होता आणि विशेषतः काँग्रेसचा होता की आरोप झाल्यानंतर राजीनामे झालेले आपण पाहिलेले आहे. मुख्यमंत्र्यांचे राजीनामे झालेले आहेत. निलंगेकरांचा राजीनामा आपण पाहिला असेल. लालबहादूर शास्त्रींनी तर रेल्वेच्या अपघात, रेल्वे मंत्री असताना रेल्वेचा अपघात झाला तर म्हटले माझा राजीनामा द्यायचा आहे. हा शेवटी असतो विषय, तो नीतिमत्तेचा असतो आणि ती पाळली पाहिजे या मताचा मी आहे.
अ, सरकारमध्ये सगळं अलबेल चाललंय असं वाटतंय का? कारण तानाजी सावंत यांनी त्यांच्या बत्तीसशे कोटीच्या कामाला, जे आरोग्यमंत्री असताना जे कामाला मंजुरी दिली होती त्याला मुख्यमंत्र्यांनी आता स्थगिती दिली आहे.
नाही
कुठेतरी शिंदे गटाचं.
नाही नाही आलबेल बिलकुल नाही. दोन वर्षामध्ये, मागील दोन वर्षामध्ये निवडणुकीच्या अगोदर सुद्धा प्रचंड गोंधळ झालेला आहे. अनेक चुकीची कामं केली गेलेली आहेत. अनेक कामांचे एस्टिमेट वाढवण्यात आले, ते मंजूर करण्यात आले, ही वस्तुस्थिती आहे. पैसा उभा करण्याकरता अनेक गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. ही वस्तुस्थिती आहे. या गोष्टी सगळ्या बाहेर येत आहेत आता. आणि आताही काही आलबेल चालला असं नाहीये. खरं म्हणजे सगळ्या गोंधळाची अवस्था आहे. पालकमंत्री सुद्धा नेमू शकत नाही ते, ही अवस्था आहे.